अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
सकल मराठा परिवाराकडून रामशेज किल्ल्यावर भव्य असा दीपोत्सव साजरा करण्यात आला. दिवाळीला सकल मराठा परिवाराच्या वतीने दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी एक दिवा स्वराज्याच्या देवासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. पेठ रोडवरील रामशेज किल्ल्यावर हा उपक्रम राबविण्यात आला. दिवाळी सणाला जेव्हा लोक घरात दिवाळी साजरी करत होती, तेव्हा सकल मराठा परिवार टीम नाशिक जिल्ह्यातील किल्ले रामशेज येथे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज व स्वराज्यासाठी देह ठेवणाऱ्या आपल्या लाख मावळे यांना दिवा अर्पण करून दिवाळीची सुरुवात करत होती. या संकल्पनेतून किल्ले रामशेज येथे 101 टेंभे, 51 मशाली व 1001 दिवे लावून छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज व स्वराज्यासाठी देह ठेवणाऱ्या लाखो मावळ्यांच्या स्मरणार्थ दिवा लावून दीपोत्सव साजरा केला. याकरिता दुपारी 3:45 वाजता किल्ल्याच्या पायथ्याशी शिवप्रेमी जमले व त्यानंतर गडाच्या चढाईला सुरुवात झाली. गडावर गेल्यावर प्रथम गडाची साफसफाई करण्यात आली व नंतर किल्ल्यावर रांगोळ्या काढण्यात आली. तसेच गडावर पारंपरिक वाद्याच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखीची मिरवणूक काढण्यात आली व किल्ल्यावरील ठिकाणी ध्वजपूजन, गडपूजन करण्यात आले. तसेच महाद्वारची साफसफाई करून महाद्वाराला तोरण बांधून पूजा केली. यंत्रेगडावरील छत्रपती शिवराय यांच्या मूर्तीची महिला भगिनी व शिवप्रेमींकडून पूजा करण्यात आली व मूर्ती व सगळ्या शिवप्रेमींनी पुष्पवृष्टी केली. सगळीकडे दिवे लागण करून व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या प्रसंगी शिवचरित्रकार साक्षी ढगे तसेच शिवचरित्रकार व्याख्याते समाधान हेगडे पाटील यांचे शिवव्याख्यान झाले. या कार्यक्रमात लहान थोरांपासून वयोवृद्ध समाविष्ट झाले होते. नंतर कार्यक्रमाचा समारोप झाला. या कार्यक्रमासाठी सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या मावळ्यांनी सहभाग घेतला.